हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण एकदम चमचमीत व झणझणीत अशी अंडा करी तयार करणार आहोत. ही अंडा करी बनवायला अगदी सोपी आहे व कमी वेळामध्ये एकदम भन्नाट अशी बनवून तयार होते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. अंडा करी तयार करण्यासाठी इथे मी अगोदर मसाला तयार करून घेणार आहे. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. आता अंडा करी तयार करण्यासाठी जो मसाला तयार करायचा आहे त्यात मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. छोटे असतील तर दोन घ्या. दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच एक मोठा टोमॅटो चिरला आहे. एक इंच आल्याचे तुकडे केले आहेत व अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. सर्वात अगोदर आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा घालूया. तसेच यासोबत आपल्याला यामध्ये लसूण व आलंसुद्धा घालायचं आहे. हे सर्व आपल्याला आता छान लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातील कांद्याला छान लालसर रंग आलेला आहे. आता हे परतवून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता यातील हे सुकं खोबरं लालसर होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातील सुकं खोबरं छान भाजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातील टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया व हे मिश्रण थंड करून मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. इथे मी आठ ते दहा अंडी उकडून याची साल काढून घेतलेली आहे. आता या अंड्यांना आपल्याला अगदी हलकासा कट मारायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे अगदी हलक्या हाताने या अंड्यांवरती आपल्याला याप्रमाणे कट द्यायचा आहे. याचप्रमाणे आपण सर्व अंडी कट करून घेऊया. इथे मी सर्व अंडी कट करून घेतलेली आहेत. आता आपण एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. तसेच अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हळद व लाल मिरची पावडर या तेलामध्ये छानपैकी मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी अंडी उकळून कट करून घेतलेली आहेत ती घालायची आहेत. आता इथे मी सर्व अंडी या मसाल्यामध्ये घालणार आहे व ही अंडी आपल्याला एक ते दोन मिनिटे या मसाल्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहेत. यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ही अंडी आपल्याला या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. तुम्ही एखाद्या चमच्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने ही अंडी मिक्स करून घ्या.
या अंड्यांना हा मसाला छान व्यवस्थित लागला पाहिजे. आपण इथे अंड्यांना कट मारून घेतला आहे. यामुळे काय होतं, हा जो मसाला आहे तो अंड्यामध्ये छान मुरतो. तसेच ही अंडी आपण ज्यावेळेस रश्श्यामध्ये सोडतो त्यावेळेस यामध्ये रस्सा छान मुरला जातो व अंडी चवीला टेस्टी लागतात. आता इथे एक दोन मिनिटे अंडी मी परतवून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करूया. ही अंडी आपली बनवून तयार झालेली आहेत. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. नॉनव्हेज म्हटलं की तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त येतं. तर यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर व दोन चमचे गरम मसाला घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. आता हे सर्व कोरडे मसाले आपण तेलामध्ये टाकूया. तेल हलकंसं गरम आहे, अगदी कडकडीत गरम नाही, तेव्हाच आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. आता हे मसाले आपल्याला एक दोन मिनिटे छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. मसाला छान परतला आहे. आता यामध्ये आपल्याला जे कांदा, टोमॅटो, लसणाचं आपण वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. तर वाटण घातल्यानंतर हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे छानपैकी परतवून घ्यायचं आहे. यामध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही अंडा करी अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरती मिळते तशी बनवून तयार होते. बनवायला अगदी सोपी आहे. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटत आहे. एक दोन ते तीन मिनिटे मसाला परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक कच्चं अंड फोडून घालायचं आहे. यामुळे काय होतं, भाजीला छान दाटसरपणा येतो व अंड्याचा फ्लेवर या करीमध्ये मस्त असा उतरतो. आता अंड फोडून घातल्यानंतर याप्रमाणे फेटून हे अंड या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता अंड व मसाला छान एकजीव झालेला आहे. यामध्ये आपण अंड टाकला आहे की नाही हे सुद्धा इथे जाणवत नाही. आता हा मसाला मी एक दोन मिनिटे परत एकदा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अंडा करी करतेवेळी नेहमी गरम पाणी वापरा, यामुळे भाजीला तरी छान येते. तर इथे अंड घातल्यानंतर आपण मसाला छानपैकी परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. इथे मी अगोदर अंदाजे एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता हा मसाला छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. अगोदर आपल्याला थोडंसं पाणी घालून हा मसाला व्यवस्थित असा एक दोन मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी मसाला एक दोन ते तीन मिनिटे छानपैकी शिजवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला आणखी पाणी ॲड करायचं आहे.
आता इथे मी आणखी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला ग्रेव्ही दाटसर किंवा पातळ कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. तर यावरती झाकण ठेवून हा मसाला आपल्याला दोन तीन मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. इथे पाहू शकता तुम्ही मसाला छानपैकी शिजलेला आहे. आता यामध्ये आपण आणखी मीठ घातलेलं नाही. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी आणखी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला एक छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. तसेच या भाजीला तेलही सुटलेलं आहे. हे आपण परत एकदा व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जी आपण अंडी मसाल्यामध्ये कोट करून घेतलेली आहे ती टाकायची आहेत. इथे मी ही भाजी एक पाच ते सहा जणांसाठी बनवून तयार केलेली आहे. आता अंडी टाकल्यानंतर हे आपल्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजी जशी जशी शिजत आहे तस तशी याला छान तर्री आलेली आहे. आता अंडी टाकल्यानंतर भाजी आपल्याला तीन चार मिनिटे छानपैकी शिजवून घ्यायची आहे. भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण या डिशमध्ये भाजी सर्व करून घेऊ. तुम्ही पाहू शकता ही भाजी खूप सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे. तसेच भाजीची ग्रेव्हीसुद्धा एकदम दाटसर नाही किंवा एक अगदीच पातळही नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बनवून तयार झालेली आहे. तसेच भाजीचा रंगही खूप सुरेख असा आलेला आहे व ही अंडा करी एकदम टेस्टी अशी बनवून तयार झालेली होती. ही अंडा करीची भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. एकदम भन्नाट अशी लागते. तर अशा प्रकारे आपली ही अंडा करीची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही अंडा करीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.